हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपल्या विशालची हळद हा वाजता. मी कामासून लेट इल्यामुळे जरा उशीर झालो. तर आंघोळ वगैरे करून मी निघालो आहे आणि चेतनची वाट बघतोय. तर आता आपण जात आहोत विशालच्या हळदीक. चला तर मग पुढील विशालच्या हळदीक आणि बँजो पार्टी चालू झाली आहे जोरात. पुण्यवचन करताना नारळ, विडे, करे ह्याचा सगळा साहित्य ठेवूचा, त्याची मांडामांड करतात काका आणि विशाल वगैरे सगळेजण कुलदैवतेचं दर्शन घेऊन कुलदैवतेच्या पाया पडान ह्या कार्याक सुरुवात करण्यासाठी भवानीच्या देवळात गेले आहेत. भवानीच्या देवळात जाऊन पाया पडणार, तुळशीकडे पाया पडणार आणि तुळशीकडे देखील विडो ठेवून या पुण्यवचनाच्या कार्यक्रमाक सुरुवात करणार. काकांची तर मांडामांड पूर्ण झाली आहे आणि त्याच्यानंतर आपण इलाव हे भवानीच्या देवळात. भवानीच्या देवळात नारळ ठेवून पुन्हा एकदा सगळा जाया शुभकार्य तर सिद्धीच जाऊन दे म्हणून गाराणा घालण्यात दिला आणि त्याच्यानंतर हे तुळशीच्या पाया पडलं आणि अखेरीस घरातल्या सगळ्या थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन पुण्यवचनाच्या कार्यक्रमात सुरुवात झाली. हेमंत पुण्यवचन करता.
नमः. हात जोडा. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय.
वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. ऐश्वर्य प्राप्ते अर्थं च मम साधं वरदस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सुचराचर. तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. ब्रह्मणस्पते नमस्तेऽस्तु ब्रह्मणे मिततेजसे नमो शान्ताय रूपाय आकारि ब्राह्मणाय नमो नमः. भवानी त्वं महादेवी शङ्करार्धं शरीरिणे अनेकरत्नसंयुक्तं भवान्यै ते नमो नमः. मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शाम्भवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. अनसूयासंभूतो दत्तात्रेयो दिगम्बरः स्मर्तृकामी स्वभक्तानाम् उद्धर्ता भवसङ्कटात्. इदं फलं मया देव स्थापितं मृतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्म जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सुचराचर. तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. जय देवा वात्सत्ता पूर्वदत्ता चांदोशी ग्रामालिको आकारी ब्राह्मण. त्याचप्रमाणे तो आज त्यांचे कुलस्वामिनी कुलदेवता तो आज भवानी माता, त्याचप्रमाणे पावनाई पिठाई, त्याचप्रमाणे चौऱ्याऐंशी सदाधिकार सिद्धेश्वर पावनाई, त्याचप्रमाणे तो आज मावळेवची आज घरचा कुलाचार, त्याप्रमाणे ठिकाणचा ठिकाणदार मातृदेवता पितृदेवता सद्गुरुदेवता आज या ठिकाणी विशालचं या ठिकाणी जे काही विवाहानिमित्त आज सर्व देवतांचा गावच्या मालेचा खाना काढलेला आहे. आज मावळे वशिकाची ओटी काढलेली आहे. कुलस्वामिनी कुलदेवता भवानी माता जी ओटी या ठिकाणी काढलेली आहे. त्याप्रमाणे ठिकाणदार घरचा कुलाचार, त्याप्रमाणे चौऱ्याऐंशी अधिकार सिद्धेश्वर पावनाई या सर्व देवतांना नारळ पाणी काढून आता होणाऱ्या पुण्यवाचनाला उद्या होणाऱ्या विवाह संस्काराला सर्व देवतांनी उपस्थित राहून हा मंगलमय सोहळा निर्विघ्नपणे पार पडून या सोहळ्यामध्ये येणारे कोणत्या प्रकारचे अरिष्ट असतील, विघ्न असतील, दोष असतील, बाधा असतील, ते कृपा असतील ते पायाखाली घालून आज घरच्या देवाची, त्याप्रमाणे कुलस्वामिनी कुलदेवता भवानी माता, त्याप्रमाणे मावळे वशिकाची चौऱ्याऐंशी अधिकार सिद्धेश्वर पावनाई ठिकाणदार घरचा कुलाचार मातृदेवता पितृदेवता सद्गुरुदेवता यांची कृपा ठेवून हा मंगलमय सोहळा निर्विघ्नपणे पार पाडून असलेली जी काही कुटुंबी आहे त्यांचा जो काय उद्योगधंदा व्यवसाय, त्या उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये सर्वांना सुख, शांती, आयुष्य, आरोग्य देऊन, त्याचप्रमाणे माऊली जगाची कृपा ठेवून जो काय त्यांची अज्ञान लेकर विद्याभ्यासात जाताना विद्याभ्यासामध्ये, त्याप्रमाणे या कुटुंबातील लेकी भगिनी आज विवाह करून द्वारकोत्रावून दिले आहे, त्यांच्या सुद्धा घरच्या देवाने कृपा ठेवा आणि या विवाहामध्ये येणारे अडचणी असतील, विघ्न असतील ते पायाखाली घाला. त्यांच्या कुटुंबात उद्योगधंदा व्यवसाय सुखोत्परी द्या, विस्तार वाढावा आणि असलेल्या कुटुंबात सुखोत्परी देऊन रखवा देऊन कल्याण करून सर्वांचं बरं करा.
होय महाराजा.
सर्वे तत्सर्वे पावसुंदरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो यथर्वणः अङ्गैः सहिता सर्वे कलशं समाहिताः. सुवर्णपूर्णकलशं धारयित्वा भवत्वीक्षणं तव सुप्रसादात् शिवं शिवं शिवं. समोर बघा. सर्वदेवानां धूपोऽयं पृथिवी दिसत नाही. धूपोऽयं नासाग्रे करमौचिकं करतले वेणुस्थले कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं लवू होईल. किती ठेवू जरा सर?
अरे.
पाकिट.
दत्तारामरावांचं नाव घेते, चंद्रकांत बिराजींची लेक.
वा वा.
ताजमहाल बांधण्यासाठी कामगार होते स्पेशल, हेमंतरावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वा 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 वा. तू पाहिजे ना. या हे घाण होतो.
अरे अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीन पुण्यवचन तर झाला आणि त्याच्यानंतर ही हळद लावतात. आता ही हळद लावून झाली की नंतर गाववाल्यांसाठी जेवण, जेवणाचा कार्यक्रम झालो की पुन्हा एकदा हौशे नवशे गवशे डान्स वगैरे कार्यक्रम, हळद जागूची या. चला तर मग पुढचा व्हिडिओ बघूया.